म्हणून तुम्हाला ती आरक्षणात मराठी देता येते. तर फक्त तेवढंच करा, ते सरसकडेच होतंय. तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं बघू ना.
ओबीसी महासंघानं एक निर्धार केलेला आहे की काही केल्या Manoj Jarange Patil यांच्या मागण्या सरकारनं मान्य करू नये, त्यासोबत ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये अशा पद्धतीचं म्हणून उद्यापासून त्यांचं राज्यभरात साखळी उपोषण चालू आहे.
हा त्यांचं कामच असतं देऊ नका म्हणणं, कायदा त्यांच्या म्हणण्याने चालत नसतो. सरकारला मराठ्याची पण तेवढीच गरज आहे. एकदा जर महायुतीपासून जर मराठा बाजू सरकारला ना, त्यांचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा येणार नाही. मी खोटं नाही बोलत तुम्हाला, आडमोठा बोलत नाही, तुम्हाला खोटं बोलत नाही किंवा त्यांना घाबरीत नाही किंवा सरकारला धमकी देत नाही. एकदा जर आता ह्या Mumbai च्या मोर्चात जर सरकारने काही दिलं नाही, त्यांचं जर ऐकलं ओबीसीचं कोणाचं म्हणता तुम्ही ते 2-3 नेत्याचं, तर मराठ्यात जर लाट पसरली नाराजीची, खोटं बोलत नाही तुम्हाला, प्रत्येक वार्डात 40-50 कवाना मराठीचं मतदान आहे. ग्रामपंचायत सदस्य पाडायला तेवढं लय झालं, नगरसेवक पाडायला 200-400 मतदान लय झालं, एका एका मतदारसंघात लाख लाख मतदान आहे. आमदार पाडायला 20,000 मतदान जरी विरोधात गेलं तरी तिची कुपाट लागेल. त्याच्यामुळं आता जर मराठीत सुद्धा सरकारला तेवढीच गरज आहे आणि त्यांनी जर याचं हे केलं, काही राहणार नाही त्यांचं, काहीच राहणार नाही. त्याला नाही मोजत बुवा मी, त्याला मोजत नाही, त्याला कामच काय दुसरं, संघटना गोळा करीन, आमकं गोळा करीन, त्याला पैसे देईन, दुसरं काय करता येतं त्याला. त्याला काय, आम्हाला ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. ओबीसी आरक्षणात आम्ही जाणार. आणि ते पहिले कामातून गेले त्याचं 50 बाऱ्या काय नाव घेता भंगार जाऊन यायचं. नाही नाही, मी सांगितलं बाबा, एवढं मनावर नका घेऊ, खेड्यातले पोर येतात, पत्रकार बांधवांनी एवढं मनात नका घेऊ. ते खडे मारले काय त्यांना थोडी आता म्हणून मीडियासमोर विजयी सवय, ते पुढे गेले तर त्यांना थोडासा सवय आहे थोडीशी, थोडं तुमचे लेकरं आहेत ते खेड्यापाड्यातले आलेले, थोडं पत्रकार बांधवांनी थोडं समजून घ्या. आणि पोरावर तुम्हाला सांगतो, उगाच त्यांना खडे नका आणि जाऊ रे, पागलसारखं वागू नका. पुऱ्या राज्याला आपली गोरगरिबाची मागणी, आपल्या वेदना ते दाखवते, थोडं समजून घ्यायचा.
Mumbai भर, पुऱ्या Mumbai त पत्रकारांना थोडा सुद्धा त्रास देऊ नका, थोडा सुद्धा देऊ नका. पत्रकार Mumbai त कुठं असो, चांगली असो वाईट असो, जशी काय असेल ते असो, पण काय म्हणू नका. आणि पत्रकार बांधवांना सांगणे, खेड्यापाड्यातले लेकर आहेत ते बाबा हो, तुमच्या लेकरा म्हणून थोडंफार सहन करा, जाऊन द्या. हे बघा, मी तर मरूस तरी इथून उठणार नाही. आपली एक तर विजय इथून जाणार नाही तर मग अंत्ययात्रा गावाकडे जाणार. आपण हटत नाही, मी हटत नाही. मी एकदा बोललो ना, मी ते करतो, माझा स्वभाव आहे. मी जीवन जगण्यात महत्व नाही देत. मी आयुष आरामाला महत्व देणारा माणूस नाही. आयुष आरामाला कोणी महत्व देईल, मी समाजाच्या आयुष आरामाला महत्व देतो. नसता इतका जीव जाळून घेतला नसता. बघा, त्याचा दोन डॉक्टर आले, त्याला नाही रक्त निघलं माझ्या अंगात, विचारा त्याला, रक्तच नाही निघलं. त्याने मग सुया टोचिल्या, त्याने ते काय करू चेपटं होतं ते, मग चेपटं कोचून बघितलं काय करू, त्याला काहीच नाही आलं. मी स्वतःच्या शरीराचे कधी विचार नाही करत. समाज मला किती सुखी करता येईल, आनंदी करता येईल, यासाठी मला काय योगदान त्यांच्यासाठी देता येईल. मी सांगितलं त्या दिवशी, मला जर देवेंद्र फडणवीस म्हणला तुला लईच समाजाची माया आहे, तुला आरक्षण देतो, पण तुझ्या अंगाचं पूर्ण कातडं काढून दे, एका क्षणात काढून दे. मी मरणाला नाही भेट, एका गरीबाच्या घरातून मी आलोय. मला समाजाच्या लेकराचे किती हालत माहिती आहे. तुम्हाला पद कधी येते, पैसा कधी येईल. एकदा जर लेकी बाळीचं वाटलं झालं, पोराचं वाटलं झालं, तर पुन्हा नाही येणार. आज मला सांगायचं नाही तरी सांगतो, विरोधी पक्ष नेता मोगा बसला होता, मला आधी माहीत नव्हता. त्यांनी सांगितलं, ते म्हणले तीनदा माझी पोरगी हुकली आणि कोणबी प्रमाणपत्र निघाली तर मोठ्या कॉलेजला माझी पोरगी लागली. विरोधी पक्ष नेता याच व्यासपीठावर म्हणला, मला माहीत पण नव्हतं. गरीब श्रीमंतांसाठी किती आरक्षण महत्वाचं आहे आत्ता हे लोकांना कळायला लागलंय. म्हणून माझं म्हणणं आहे, मी मरायला भेट नाही, सरकार बैठका घेतोय, वेळ काढपणा करताय. मी खुला चॅलेंज दिलेलं आहे.
तुम्ही देवेंद्र फडणवीसने मला इथं गोळ्या घातल्या तरी मी मरायला तयार आहे. त्यांनी मला जेलला उचलून दिलं तरी माझा जेलला मरण उपोषण सुरू राहणार. आणि इथं जरी बसलो तर एक तर विजय घेऊन जाणार आहे आता, नाही तर मग यांचा यात्रा जाईल. मी कुठं म्हणतो आरक्षण द्या, मी याच्यापेक्षा काय करू शकतो? माझ्या समाजासाठी मी इतकं झटतोय, इतका मी उपाशी तापाशी राहतो, इतकं रक्त जातो, पोरं बाळं लेकरं बाळं मोठे व्हावेत म्हणून मी झटतो. मी माझं पूर्ण शक्तीपणाला लावू शकतो ना. सरकार देणार का नाही त्याचा प्रश्न. पण तुम्हाला एक सांगतो, सांगायचं नव्हतं पण सांग, जर असंच होत राहिलं आणि जर Mumbai त पोरावर कुठं काठीनं फिटीनं मारलं, काठीनं फिटीनं जर मारलं तर जव्हारपासून मुरबाड शहापूरपर्यंत, शहापूरपासून कल्याणपर्यंत, कल्याणपासून पनवेल घनसोलीपर्यंत, तिथून पलीकडचा जो परगणा आहे सगळा महाडपर्यंतचा पूर्ण महाराष्ट्र कधी सुरू होणार? कधी सुरू होणार? तिथून पलीकडचा सगळा महाराष्ट्र ह्यो कधी सुरू होणार? तुमच्या रेल्वे यायच्या असल्या तर आमच्याकडूनच यायच्या, तुमच्या गाड्या यायच्या असल्या तर आमच्याकडूनच यायच्या. आमच्या हद्दीतले बोगदे सुद्धा तुमच्या चालणार नाहीये. शेवटी समाजाचा किती अंत बघायचा याला सुद्धा सीमा असते. माझा समाज आज नाही लढत, 45 वर्ष झालं खस्ता खातो. आमचे अभ्यासक म्हातारे झाले, आमचे लढणारे पळून गेले. लोकांनी शांततेत मोर्चे काढले, लोकांनी बैठका शांततेत सरकारसोबत घेतल्या, घटनेत समजून सांगितलं, कायद्यात समजून सांगितलं, आयोगात समजून सांगितलं. इतके शांततेने मोर्चे काढून समाजाच्या पदरात प्रत्येक वेळेस अपमानच पडला. शेवटी माझा समाज नुसता अपमान सहन करायला नाही, नुसता तुमचा मार खायला नाही. आम्ही सुद्धा क्षेत्रीय मराठी, संयमाला काही परिसीमा असते. किती दिवस सहन करायचं, त्याचा कोप काय होईल, त्याचा विद्रोह काय असेल याचा विचार नाही केला जात. माणसाची एकदा मनस्थिती जर ढळली, आपल्यावरती 45 वर्षापासून नुसता घाणेरडा अपमानच होतोय, घाणेरडी वागणूकच दिली जाते, त्यावेळेस मेल्यातला मेल्याला समाज सुद्धा क्षत्रियाचं रूप धारण करतो, लक्षात ठेवा. आणि मग त्याचं अकराळ विक्राळ रूप नाही रोखू शकत होत. मेलेल्यातला मेलेला माणूस सुद्धा ज्यावेळेस त्याची अस्मिता जागी होती, ज्यावेळेस त्याचा स्वाभिमान जागा होतो, त्यावेळेस तो ना लेकरा बाळाचा विचार करतो, ना समाजाचा करतो, ना पोराबाळाचा करतो, ना कोणत्या सरकारचा करतो. तो काय होणार आहे याचा विचार नाही करत. शेवटी गोरगरिबांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आणि त्याचं आयुष्य आणि भविष्य तुम्ही जर कुठेला बांधणार असले, शेवटी माझा समाज सुद्धा राज्यात 50% जास्त, त्याचं अस्तित्व टिकवायला तो खंबीर आहे. अशी वेळ येऊच नाही, पण देवेंद्र फडणवीस जर आणली तर त्याला माझा नाविलाज आहे, याला जबाबदार सुद्धा देवेंद्र फडणवीस असणार आहे. आणि याच देवेंद्र फडणवीसमुळं मोदी साहेबाला आणि अमित शहाला सुद्धा डाग लागणार आहे, त्याला आमचा नाविलाज आहे. तुम्ही Mumbai पुरते बोलाल, पण Mumbai च्या चारही बाजूच्या भिंती आमच्या आहेत, चारही बाजूचे तुमचे येणारे प्रभाव, तुमचा आर्थिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, तुमचा व्यावसायिक असेल, शेवटी आमच्याच भूभागातून तुमचा येतो, हे तुम्ही कधी विसरू नका. एकदा जर परिणाम सुरू झाले तुम्हाला रोखणार नाही, एवढं मात्र सांगून ठेवतो. ही धमकी नाही, ही महाराष्ट्राच्या हिताचं खरं सांगतोय. देवेंद्र फडणवीसमुळं महाराष्ट्र जर बिघडत चालला, अस्थिर व्हायला लागला, तर केंद्रापासून भाजपमधल्या मंत्र्याने सुद्धा देवेंद्र फडणवीसचा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या आडमोठेपणामुळे नुसतं Mumbai चं बेटच जर तुमच्यावर सांभाळायची वेळ आली तर तुमच्या जिंदगीवर थुकावं लागणार आहे. तुम्हाला फक्त Mumbai चं बेटच सांभाळायला जाणार आहे, आजूबाजूचे सगळे नाके मराठ्यांनी व्यापलेले असणार आहेत. हे तुम्ही मी करून आतापर्यंत दाखवलेलं आहे. आणि मी जर मेलोच तर बेट सुद्धा नाही तुमचं, महाराष्ट्राचं नाही पण बेट सुद्धा तुमचं नाही.
महाविकास आघाडी सरकार असताना देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलं होतं की अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली तर आरक्षण देता येऊ शकतं, मात्र महाविकास आघाडी
कोण म्हणलं असं?
देवेंद्र फडणवीसांचं हे 2-3 वर्षापूर्वीचं स्टेटमेंट आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांनी असं म्हटलं होतं की अपवादात्मक परिस्थिती जर निर्माण झाली तर आरक्षण देता येऊ शकतं, मात्र महाविकास आघाडी सरकारची तशी मानसिकता नाही आहे. त्यामुळे आता अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे का असं तुम्हाला वाटतंय का?
तुम्हाला मी आणखीन आठवण करून देतो, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाल्यास आरक्षण देता येतं असं तुम्ही म्हणता, पण त्यावेळेस त्यांचं सरकार नव्हतं ना, दुसऱ्यावर म्हणता येतो.
निवडून यायचं असतं म्हणून. निवडून आल्यावर आता आजची परिस्थिती अशी आहे राज्यातले मराठीची आरक्षण देण्याची परिस्थिती आहे, पुराव्यासहित दिलं पाहिजे. सत्ता नसताना देवेंद्र फडणवीसचं अंग वेगळं आहे. तुम्ही आपल्या शब्दाचा सरड्या बघितलेला आहे का? नाही. मी काय म्हणलं हेच कळलं नाही तुम्हाला. त्याचं आपल्या शब्दाचं सरड्याचं आधी शब्दाचा रंग बदलतो, नंतर नरड्याचा बदलतो आणि मग पाठीचा बदलतो. असा एक सरड्या आहे आमच्याकडे खेड्यात, आणि तो हमेशा हिवरावरच राहतो आणि हिवराला मंथरेनं शाप दिलेला आहे. ते बी नाही कळलं वाटतं तुम्हाला. जाऊ द्या बाबा. परिस्थितीनं सत्ता याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटला मी धनगराला आरक्षण देईल, दिलं का? असं माणूस मराठ्याला देता येतं म्हणला, त्याचं सरकार नव्हतं तो. त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्याची पुरी कर्जमाफी होईल, नाही केली. असं माणूस सगळं होईल, मी मरूस तर Mumbai सोडित नाही. काय म्हणते? कुठं चालू आहे? अब या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, नीट ऐका आता, वातावरण थंड ठेवा फडणवीस साहेब. आम्ही Mumbai त शांततेत आलेलो आहे, शांतता ठेवायची. पत्रकार बांधवांना विनंती, हे त्यांच्यापर्यंत फडणवीस साहेबाकडे पोहोचा. फडणवीस साहेबाच्या 40-50 पोलिसांनी गळ्यात आमच्या रुमाल स्वयंसेवकाचे बिल्ले घातले, रुमाल घातल्यात आणि टोप्या घातल्यात. रस्ते अडवतील वाशीकडं, तिथं विनोद पोखरकर आहे, त्यांनी हे भांडं फोडलं सगळं आणि पोरांच्या गाड्या अडवून पोराला ते पोलीस म्हणते पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं.
एक ध्यानात ठेवा फडणवीस साहेब, इतकी वाईट आणि नीच वेळ येईन तुमच्यावर, भगवे रुमाला पोलिसाला घालायची वेळ येईन आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि तुम्ही मराठे पाठवून पाठवून कुठं पाठवता? Mumbai च्या बाहेर. जर तुम्हाला असंच करायचं असेल तर महाराष्ट्रातले तुमचे आमदार, खासदार, मंत्री सुद्धा आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर पाठवावं लागतील. मग तुम्ही जर आमचे लोक Mumbai च्या बाहेर पाठवणार असले तर आम्ही आमचे पोरं गावाकडे जाणार, हे पण सांगतो. पण आमच्या तिकडे असणारे तुमचे आमदार, खासदार तुम्हाला पिढ्यांना पार इकडेच सांभाळावं लागते, हे पण ध्यानात ठेवा. आम्ही मग महाराष्ट्रात त्यांना राहून देणार नाही. हे देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब थांबवा. वाशीकडं, काही ठाण्याच्या कोपऱ्यात, कल्याणकडं हे चाललेले प्रयोग तात्काळ थांबवा. कारण तुम्हाला हे पोराला तुम्ही तुमच्या पोलीस रुमाल घालून सांगितलं, पाटलांना सांगितलं गाड्या घेऊन माघारी जा. हे तुम्ही पहिलं बंद करायला लावा तुमच्या पोलिसाला, आणि त्या पोलिसांना पहिलं सस्पेंड करा, ते कोण कोण आहेत भगवी रुमाल घातले. आणि याच्या पलीकडे तुम्ही जर ही गोष्ट थांबवलीच नाही फडणवीस साहेब, होऊन होऊन काय होईल तर आमच्या पोराला माघारी गावाकडे जावं लागेल, एवढंच होईल. पण राज्यात तुमची एवढी दशा तुमच्या आमदार, खासदार, मंत्र्याची होईल, त्यांना लेकरा बाळा सहित आमच्या महाराष्ट्रात मग आम्ही राहून देणार नाही तुमच्या एका चुकीमुळे. ही बी शब्द आता ध्यानात ठेवा. काय होईल मग, हे सगळ्या पोरं इथून माघारी जातील, पण पुन्हा महाराष्ट्रात तुमचा आमदार, खासदार, मंत्री राहू शकत नाही, हे तुम्हाला मग थोड्या दिवसात दिसत. ती वेळ येऊ देऊ नका.
नितेश राणे यांनी एनडीटीव्हीशी बोलताना असं म्हणताय, तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊ आणि त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतात.
कोण म्हणलं?
मंत्री नितेश राणे.
चिचुंदरी अंगावर एक बी केस नसलेली चिचुंदरी लाल दिसती, नुसती उळती. चिचुंदरीचा आवाज का ऐकला तुम्ही? त्याचा सारखा जे म्याऊ करते नुसती खलास, आणि लगेच हगती हगती लगेच निघते. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतोय शहाणुकळी म्हणतो तू स्वतःला. काय याचा शहाणुकळी भंगार तू.
नेता बाप नाही तो, समाज बाप आहे तो. 96 कोळीचा 96 कोळीचा असं असतं. 96 कोळी ही मायबाप त्याची जनता असते. नेता बाप नसतो त्याचा 96 कोळीचा. तू एक काम कर, तू 96 कोळीचा 9 काढून टाका, 6 राय. मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. आता मी दादाला काही बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काही बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तू काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात फायदा झाला का तू? दादाचं असं करतोय ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषण, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं, ते नीट जर नाही राहिलं, त्याला असा लाल करतो ना एका दिवशी, त्याला वाटत असेल आम्हाला भेटत आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोळी तो टोळ्या. मला माहिती आहे तो दादागिरी कुठे 100 लावते ती उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर 4-2 जहाज उचलते समुद्रात, सगळं माहिती आहे मला तुझी कुंडली. ती बी तेव्हा होईल लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको. तुला कोणी वाजता भेटला नसेल, पण मी असं शहाणा कोळी मराठ्याची अशी आवला दे तो बुडत बशी. निलेश साहेबांनी दादा त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज. आता बाद झालं, गळून गेलो मी कवर मोबाईल दाखवतो. कोणतं स्टिकर काढायला लागलं दाखवा मला. नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? नाव लिहून घेतलं का पोलिसाचं? काय होतं त्याच्या बिल्ल्यावर लिहिलेलं तुम्ही लिहून घेतलं का? आंदोलन संपल्यावर मी लावतो चौकशी त्याची, तुम्ही टेन्शन नका. आता बघ लय अधिकारी घातले मी असे माज आलेले, तुला माहित नसेल आणखी मी माज आलेले अधिकारी घातले आतापर्यंत. मी घातलो त्याला त्रास दिल्याबद्दल, त्याचं नाव लिहून घ्या. बस झालं, धन्यवाद.
आता मग आता लाईट बंद करायचं करू द्या, आपलं जनरेटर लावा, आपली मराठीचा अवलाद आहे. देवेंद्र फडणवीसचा वेगळा विषय. देवेंद्र फडणवीसने किती त्रास दिला, लाईट बंद केली, बघू उपरणार त्याच्यावर पाणी नाही दिलं, असे आदेश जरी दिले असले तरी आम्ही लढणार आहेत, आरक्षण घेणार आहेत. काय व्हायचं ते होऊ दे, पण आरक्षण घेतल्याशिवाय Mumbai सोडित नाही. धन्यवाद. बस आता बस, धन्यवाद.